अतिक्रमण केलेल्या जागेवरून साकूर हेटी येथे सोलर प्रकल्पासाठी अतिक्रमण काढण्यावरून गावकरी आणि महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसोबत चांगलाच तणाव निर्माण झाला. आर्णीच्या साकूर हेटी येथे गावातील ई क्लासच्या जमिनीवर सोलर प्रकल्पासाठी केलेले अतिक्रमण काढण्यासाठी गेलेल्या महसूल आणि पोलीस अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. यावेळी ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख किशोर इंगळे आणि प्रवीण शिंदे हे चांगलेच आक्रमक झाले होते. पेरणी केलेल्या शेतजमिनीवर सोलर प्रकल्पात देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली होती. त्यामुळे काही काळ तणाव स्थिती निर्माण झाली होती. साकूर हेटी येथील 11 शेतकऱ्यांनी 60 ते 65 एकर जमीन वाहतात, मात्र प्रशासनाने कुठलीही पूर्वसूचना न देता महसूल आणि पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी गावाला वेढा घातला. तसेच इक्लास जमिनीवरील अतिक्रमण सौर ऊर्जा प्रकल्पासाठी काढण्याचा प्रयत्न केला. ही बाब लक्षात येताच शेतकऱ्यांनी पोलिसांसह महसूल पथकाला जोरदार विरोध केला. एवढेच नव्हे तर त्यांच्या चांगली शाब्दिक चकमक झाली. यावेळी मात्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जिल्हाप्रमुख प्रवीण शिंदे यांच्या भ्रमणध्वनीवरून महसूलच्या अधिकाऱ्यांसोबत संवाद साधला. त्यानंतर मात्र महसूल प्रशासन आणि पोलीस पथक आल्या पावली परतले.
आता हे शेती आहे आणि आम्ही अतिक्रमण केलं, खरी गोष्ट आहे. आम्ही 1980पासून वाहत आहोत. त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह, आमच्या लेकराचं शिक्षण पाणी, मुलीचे लग्न बिग्न याच्यावर आम्ही याचा आमचं कुटुंब भागत आहे. या शासनानं एकदम आम्हाला नोटीस न देता, काही सूचना न देता एकदम हे आले, पोलीस प्रशासन आलं, ते महसूल विभागाच्या गाड्या आल्या, हे आम्हाला धमकावायचा प्रयत्न केला. अगोदर आम्हाला सूचना दिली असती तर आम्ही काही प्रयत्न केला असता, पण आम्हाला प्रयत्न करायला जागाच नाही दिली. तर आमची हे जमीन घेऊन ताब्यात आम्ही उदरनिर्वाह कायच्या भरोशावर करा? आम्हाला या जमीन जर आमची गेली तर आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही.
तालुक्यातील साकूर हेटी हे गाव आहे आणि या गावात माझे सहकारी किशोरभाऊ इंगळे आणि मी शेतकऱ्यांच्या बोलण्यामुळं आम्ही इथं आलो. इथं आल्यानंतर आम्ही जेव्हा पाहिलं तर इथं पोलीस प्रशासनाच्या जवळजवळ 5 ते 6 गाड्या, महसूल विभागाच्या गाड्या आणि सोलार कंपनीच्या गाड्या असा मोठा ताफा घेऊन हे लोक इथं जे ई क्लासच्या जमिनीवर 11 शेतकऱ्यांना अतिक्रमण करून 25 वर्षापासून ती जमीन कसत आहे, त्या जमिनी ती जमीन ताब्यात घेण्यासाठी हे पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन इथं आलं होतं. परंतु या दोन्हीही प्रशासनाला आम्ही विरोध केला. आमचं म्हणणं एवढंच आहे की ही जी प्रक्रिया आहे ही रीतसर करा. या 11 शेतकऱ्यांना, ते 11 शेतकरी आदिवासी दलित समाजाचे आहे, या शेतकऱ्यांना तुम्ही नोटीस बजावा आणि यांचं म्हणणं काय आहे ते पहिले ऐकून घ्या. कारण हे लोक 1980 पासून हे जमीन कास्तकारीत करत आहे. मग अशा लोकांना तुम्ही जर पोटापाण्यापासून जर वंचित ठेवत असेल तर ही प्रशासनाची फार मोठी चूक आहे. मी विरोधी पक्षनेते आदरणीय अंबादासजी दानवे साहेबांना हा विषय सांगितला, त्यांचंही प्रशासनासोबत बोलणं झालेलं आहे. 30 जूनपासून या महाराष्ट्राचं अधिवेशन होत आहे आणि या साकूर हेटीचा जो प्रश्न आहे, सोलार कंपनीच्या विरोधातला हा प्रश्न आहे, अख्ख्या महाराष्ट्रातला विषय आहे. हा विषय 100% या अधिवेशनात विधान परिषदेत आदरणीय अंबादासजी दानवे साहेबांना आम्ही तो मांडायला लावणार आहोत. हा विषय येत्या 30 तारखेच्या अधिवेशनात आपल्याला सगळ्यांना दिसेल.